बातमी आहे बुलढाण्यातनं. बुलढाणा खामगाव मार्ग बंद झालेला आहे. रोहना इथे पुलावरनं पाणी वाहत आहे, त्यामुळे आवार, नागपूर, पेंडका, पातोडा इथे काल रात्रीपासून मुसळधार पाऊस झाला आहे. नदी नाले तुडुंब भरून वाहू लागले, त्यामुळे मोठ्या प्रमाणात शेतांचंही नुकसान झालंय. नदीकाठच्या नागरिकांना घरात राहत असताना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. मात्र अनेक नदीकाठच्या गावातील नागरिकांच्या घरात पाणीही शिरलंय. खामगाव जालना मार्ग बंद झालाय. खामगाव नांदुरा महामार्ग सुद्धा पूर्णपणे बंद झालाय.
नहीं, बुल्ढाना खामगांव रोड के नहीं है, अभी नांदुरा खामगांव रोड के.
एका ठिकाणी कार सुद्धा बुडलेली आपण पाहिली आहे. बुलढाण्यातल्या खामगाव पुलावरनं एक कार वाहून गेलेली पाहायला मिळाली आहे. ही कार वाहून गेली, मात्र ह्यात कोणीही दगावलं नाही, ही सुदैवाची बाब. बुलढाण्यातल्या खामगाव नांदुरा रोडवर पुलावरनं कार वाहून गेली आहे. या कारमध्ये कोणीही नव्हतं. 2 तासांपासून खामगाव नांदुरा महामार्ग पूर्णपणे बंद आहे. इथे दृश्य आपण बघतोय, या कारमध्ये सुदैवानं कुणीही नव्हतं, त्यामुळे कोणाचेही प्राण गेले नाहीत. मात्र कार वाहून गेलेली आहे. अक्षरशः खेळण्यातल्या या वस्तूंप्रमाणे इथे असणारी एक टपरी पण आपण बघतोय, पाण्यामुळे पूर्णपणे वाहून गेली आहे, तर दुसरीकडे कारही वाहून गेली आहे. नांदुरा रोडवरती आपण बघतोय खामगावमधली ही परिस्थिती आहे. 2 तासांपासून इथे जोरदार पाऊस झालाय. महामार्ग सुद्धा पूर्णपणे बंदच आहे.